बातमी आहे पिंपरी चिंचवड महिला राष्ट्रवादी काँग्रेसकडून बदलापुरातील चिमुकल्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ करण्यात आलेल्या आंदोलनाची. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा महिला विभागाच्या वतीने बदलापुरातील चिमुकल्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महिलांनी डोक्याला काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करीत घोषणाबाजी केली. तसेच या प्रकरणात जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी देखील केली आहे. पाहूयात.
अरे या नराधमांचं करायचं काय? अरे या नराधमांचं करायचं काय? नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नराधमाला शिक्षा, नराधमाला फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. अरे या नराधमांचं करायचं काय? अशा क्रूर कृत्य करणाऱ्या नराधमांचा
आज जो बदलापूरचा प्रकार जो झालाय तो अतिशय संतापजनक आहे आणि तो प्रकार सगळा बघून आपण बघितला, आज बदलापूरला सगळा प्लॅटफॉर्म, रेल्वे प्लॅटफॉर्म लोकांनी बंद पाडलाय आणि मोठ्या प्रमाणात तिथं आंदोलन चालू आहे. आणि हे आंदोलन करत असताना ज्यावेळेस ह्या अशा घटना होतात त्यावेळेस मोठा प्रश्न पडतो की हे लोक धाडसच कसे करतात, एवढ्या चिमुरडीचा आज काही करताना त्याला तो काही भीती वाटली नाही का? आणि ही भीती वाटण्यासाठी सरकारने प्रयत्नात असावा. आणि आम्ही ज्यावेळेस या सरकारमध्ये सत्तेमध्ये सहभागी आहोत आणि पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने मी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आम्ही सर्व महिलांच्या वतीने त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, चांगली शिक्षा झालीच पाहिजे असं आम्ही आग्रह धरणार आहोत, हीच मी या वेळी सांगू इच्छिते.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना पत्र देखील दिलेलं आहे, या संदर्भात काय मागणी केली?
रुपालीताईंनी सुद्धा या बाबतीत अगदी कडक कारवाई व्हावा असं त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि त्यांनीही त्या केसमध्ये चांगलं लक्ष देऊन पोलिसांनाही त्यांनी हे दिलेलं आहे, आयोजन ऑर्डर दिलेले आहेत की जे काही असेल, जी माहिती असेल त्या पद्धतीने त्यांना ताबडतोब गुन्हा दाखल करून आरोपी तर सापडलेलेच आहेत, पण ती शिक्षा कशी होणार, काय होणार आणि शिक्षा ही त्यांना झालीच पाहिजे अशी त्यांची जोरदार मागणी आहे.
खरं तर कोलकाताची घटना ताजी असताना बदलापूरमध्ये 3 वर्षीय अशा 2 चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला, त्याच्या निषेधार्थ तुम्ही आज आंदोलन करताय, काय सांगाल?
खरं तर ही बदलापूरची घटना जी 3 वर्ष आणि 8 महिन्याची मुलगी आहे, अशा 2 मुलींवरती हे जी अत्याचाराची घटना घडलेली आहे आणि या संस्थेचे जे संस्थाचालक आहेत ते पदाधिकारी जरी असले तरी मला वाटतंय तो माणूस म्हणून तर आहे, त्याला ती शिक्षा झालीच पाहिजे. त्या संस्थेवरती कारवाई झालेली आहे, त्या शिक्षकांवरती सुद्धा, मुख्याध्यापकाला सुद्धा कामावरनं काढून टाकण्यात आलेलं आहे. परंतु आमची एवढी मागणी आहे सरकारला, म्हणजे सरकारमध्ये आम्ही जरी तुम्ही म्हणणार सरकारमध्ये आहात तुम्ही, सरकारमध्ये जरी असलो तरी सरकार हे अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठीचं सरकार आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय दादांनी सुद्धा सगळे आदेश दिलेले आहेत, कारवाई करा. आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी सुद्धा महिला आयोगाच्या वतीने अत्यंत कडक कारवाई करण्याचे आदेश असे आयोगाला दिलेले आहेत. परंतु आमची एवढी मागणी आहे की त्या दोन चिमुरड्यांना चांगल्यात चांगली मदत झाली पाहिजे, त्यांच्या घरच्यांना ती मदत झाली पाहिजे. खरं तर तिच्यावर जे अन्याय झालाय, अत्याचार झालाय, मला वाटतंय तुम्ही जर ते वाचलं असेल, जे बदलापूरची घटना जी कशी घडली, काय घडलं, आईला तर ह्याची कल्पना सुद्धा नव्हती. आज सातवा दिवस जरी असला परंतु पोलिसांनी ते दखल घेण्यासाठी त्यांनी नकार दिला, त्यांची दखल त्यांनी पहिल्यांदा घेतली नाही. त्यानंतर जे पडसाद उमटलेत त्यानंतर आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे खऱ्या अर्थानं. आणि आज त्या पोलिसांना तिथं कडक कारवाई त्यांच्यावरती सुद्धा झालेली आहे, निलंबन झालेलं आहे. परंतु ती जी मुलगी आहे, त्यांचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाला धीर देण्याचं काम आमच्या म्हणजे सरकारने तर केलेलंच आहे, परंतु त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा, कडक कारवाई फाशीची होण्याची गरज आहे.